बारा जून, तेरा जून, चौदा जून, पंधरा जून दरम्यान ओढे नाले वाहतील तसं आणखीन एक पाऊस पडणार आहे. काही काही ठिकाणी वाहुनी पडणार आहे, मुसळधार, कुठं कुठं रिमझिम पडणार, कुठं पेंडवालचा पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. विदर्भातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. विदर्भामध्ये आज म्हणजे बारा जून पासून आज विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे आणि त्याच्यानंतर विदर्भामध्ये देखील पाऊस वाढत जाणार आहे आणि विदर्भाची शेतकऱ्याची पेरणी देखील ह्या वीस तारखेपर्यंत सुरू होणार आहे. म्हणून ही विदर्भ शेतकऱ्याची आनंदाची बातमी. परत एक राज्यातील सर्व विभागावाईज घेतलं तर सर्वात पूर्व विदर्भात आज म्हणजे बारा जून पासून पूर्व विदर्भामध्ये पावसाला बऱ्याच ठिकाणी सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात देखील बारा जून ते बावीस जून दरम्यान दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर मराठवाडा, मराठवाड्यात देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे बारा, तेरा, चौदा जून पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि एकीच ओल असले तर पेरणी करायला हरकत नाही. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ओल जर नसले तर पेर पेरणीचा निर्णय घेऊ नये, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर सोलापूर, सातारा, सांगली, नगर, नगर, नाशिक, धुळे, जळगाव, त्याच्यात बुलढाणा, जालना, परभणी, अमरावती, अकोला, अकोला, हिंगोली, वाशिम, नांदेड, पर लातूर, बीड या भागात देखील ह्या तीन चार दिवसमध्ये चांगला पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.